नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं स्वागत करतोय. आपले सकाळचे 7 वाजलेले आहे आणि आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. नाशिकवरनं आपल्याला ट्रेन आहे आणि आता सध्या मी सावळी फाटा सोडलेला आहे. सकाळचे 7 वाजलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आजचा प्रवासाचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. केळीचा सर्वाधिक उत्पादन घेणारा जळगाव जिल्ह्याच्या प्रवासाला आज सकाळी लवकर उठून तयारी केली आहे. सकाळी 5 वाजता उठून सर्व काही आवरल्यानंतर बरोबर घरातून 6 वाजता बाहेर पडलो. त्यानंतर सावळीविहीर येथे नाशिककडे जाण्यासाठी गाडीची वाट बघत उभा राहिलो. जवळपास अर्धा तास कोणतीच गाडी मिळाली नाही. त्यानंतर एक ट्रॅव्हल्स मिळाली आणि आपला प्रवासाला सुरुवात झाली.